बारामती मतदारसंघ हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. घटक पक्षातील नेत्यांनी विरोध करू नये, अन्यथा आम्ही महायुतीतील कार्यकर्ते तसेच पदाधिकारी काम करणार नाही. घटक पक्षातील नेत्यांनी बारामती येथील अजित पवार राष्ट्रवादी गटातील लोकसभेतील उमेदवाराला विरोध करू नये अशी आमची भूमिका आहे. बारामती मतदारसंघ हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. दरम्यान माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि अजितदादांच्या विरोधात दंड थोपटून बारामतीमध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्यासाठी घोषणा करणारे शिवसेनेचे माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी महायुतीतीलच अजित पवार गटाच्या बारामती लोकसभा उमेदवाराला विरोध दर्शवला आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीतील उमेदवाराच्या विजयासाठी कामाला लागण्याचे आदेश दिले होते. मोठ्या ताकदीने महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणा असा आदेश देखील त्यांनी दिला होता. परंतु बारामती लोकसभा मतदारसंघातील अजित पवारांच्या उमेदवाराला खुद्द राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील आणि महायुतीतीलच शिवसेनेचे माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी विरोध दर्शवला आहे. हा विरोध आम्ही सोलापूरकर राष्ट्रवादी पार्टी सहन करणार नाही. जोपर्यंत बारामती येथील लोकसभा उमेदवाराला सहभागी घटकातील पक्षांचा पाठिंबा मिळत नाही तोपर्यंत आम्ही महायुतीतील उमेदवारांना स्पष्ट पाठिंबा देणार नसल्याचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी आपली भूमिका मांडली आहे.
कालच राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब व राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांनी देवगिरी बंगला येथे सोलापुरातील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती आणि त्यात स्पष्टपणाने त्यांनी सूचना दिली की महायुतीच्या उमेदवाराचं आपण सर्वांनी एकत्रितपणानं काम करायचं आहे. परंतु आम्हा सोलापूरच्या पदाधिकाऱ्यांची अशी स्पष्ट भूमिका आहे की बारामती मतदारसंघामध्ये जोपर्यंत महायुतीचे सहभागी जे सदस्य आहेत, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि त्याच पद्धतीनं विजय शिवसेनेचे विजय शिवतारे यांनी जी विरोधाची भूमिका बारामती मतदारसंघामध्ये घेतलेली आहे, तिथलं बारामती मतदारसंघाचं चित्र जोपर्यंत स्पष्टपणानं महायुतीच्या राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवाराला आपण पाठिंबा जाहीर करत नाही तोपर्यंत तमाम सोलापूर शहरातील देखील राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता हा महायुतीतील जो उमेदवार असेल त्या उमेदवाराचं काम आम्ही देखील करणार नाही. आदरणीय दादांचं आणि तटकरे साहेबांचं स्पष्ट आदेश आहे की महायुतीचं काम करा, परंतु बारामती मतदारसंघ हा आमच्या अस्तित्वाचा आहे. त्याच्यामुळे बारामती मतदारसंघामध्ये माननीय हर्षवर्धन पाटील आणि माननीय विजय शिवतारे यांनी त्यांची स्पष्ट भूमिका महायुतीचं उमेदवाराचं काम करतो म्हणून जोपर्यंत जाहीर करत नाहीत तोपर्यंत राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हे या लोकसभेमध्ये महायुतीचं काम करणार नाही, हे आमची स्पष्ट भूमिका आहे. धन्यवाद.
माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि शिवसेनेचे माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीला विरोध करू नये, अन्यथा सामान्य राष्ट्रवादीचा कार्यकर्ता कदापि सहन करणार नाही. जोपर्यंत बारामती येथे महायुतीतील सहभागी घटकांनी आपली भूमिका स्पष्ट जाहीर करत नाही, तोपर्यंत सोलापुरातील आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते महायुतीच्या उमेदवारासाठी काम करणार नसल्याची स्पष्ट भूमिका देखील आमची असल्याचे किसन जाधव यांनी स्पष्ट केले आहे.